कृष्णाकाठ आणि क्रांतीवीरांचं एक नातं आहे. कृष्णेच्या पाण्याचाच हा गुण म्हणावा लागेल. अन्यायाविरुद्ध बंड करून उठणारे अनेक क्रांतीवीर इथं जन्मले. भारताला स्वातंत्र्य मिळालं पण कृष्णेच्या पाण्यानं काय हा गुण सोडला नाही. याच कृष्णाकाठी जन्मला एक ढाण्या वाघ, ज्याच्या कुऱ्हाड आणि बंदुकीच्या जोरावर अन्याय अत्याचार करणाऱ्यांच्या मनात धास्ती भरवली. गुन्हेगाराला शिक्षा आणि शोषिताला न्याय दिला. त्यांचंच नाव बापूबिरू वाटेगावकर म्हणजेच आप्पा महाराज. आप्पा महाराजांबद्दल आणखी काही गोष्टी पाहूयात. त्याआधी तुम्ही जर trending topics या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. तर मुंबईतल्या भाईंचे आणि अनेक देशभरातल्या गुंडांचे त्यांच्या दहशतीचे किस्से तुम्ही ऐकलेच असतील, पण त्यातल्या कुणालाही सामान्यांनी देवत्व बहाल केल्याचं एकही उदाहरण तुम्हाला सापडणार नाही. पण बापूबिरू वाटेगावकर याला अपवाद ठरतात. कुऱ्हाडीच्या जोरावर दहशत निर्माण करणाऱ्या माणसानं संतपद कमावलं. सांगलीच्या बोरगावातील ही गोष्ट साधारणतः 50 एक वर्षांपूर्वीची. बापूबिरू वाटेगावकर साधा मेंढपाळ. कुणाला कधी वाकडं बोलणं नाही की कुणाच्या वाळल्या पाचोळ्यावर बापूंनी पाय दिला नाही. पण शांत स्वभावाच्या माणसाचं गाव मात्र दहशतीत होतं. रंगा शिंदेच्या दहशतीत. कुणाच्या कोंबड्या चोरून रात्री पार्टी, गरिबाच्या गोठ्यातील जनावरं विकायची, सुपाऱ्या घेऊन खून असा प्रकार बोरगावात वाढू लागला. रंगा शिंदे त्या टोळीचा म्होरक्या. नंतर त्याच्या टोळीची हिंमत एवढी वाढली की दिवसा ढवळ्या बाई माणसाच्या इज्जतीवर रंगा शिंदे हात टाकू लागला. त्याच्या पापाचा घडा भरत आला होता म्हणून की काय, आप्पांच्या डोळ्यादेखत हा प्रकार घडत असताना त्यांनी रोखण्याचा प्रयत्न केला. गावात पहिल्यांदा रंगा शिंदेला कुणीतरी नडलं होतं. त्यामुळे चवताळलेल्या रंगा शिंदेनं गणपतीच्या मिरवणुकीत आप्पांना हत्येचा प्रयत्न करत असताना आप्पांनी चाकून रंगाचा कोथळा काढला. साल होतं 1966. आप्पांच्या हातून पहिला खून झाला. तिथून बापूजी फरार झाले ते 25 वर्ष सापडलेच नाहीत. रंगा शिंदेच्या खुनानंतर बोरगावच्या पंचक्रोशीतील लोकांनी पुरणपोळीचं घरोघरी जेवण केलं होतं. लोकांच्या मनातील दहशत उतरली आणि ती जागा आप्पांच्या आदरानं घेतली. कुणीच साक्षीला पुढं आलं नाही. रंगा शिंदेच्या भावानं बदला घ्यायचा प्रयत्न केला तर आप्पांनी त्यालाही संपवलं. रंगाच्या मामानं बापूंना मारण्यासाठी बंदूक आणली पण आप्पांनी त्यालाही संपवलं. आप्पांकडे बघून मनगट मेलेल्या पोरांच्या हाताला बळ आलं. रक्त सळसळायला लागलं. स्वतः अन्याय करायचा नाही, कुणी केला तर त्याला सोडायचं नाही हे धोरण ठेवून 40 ते 50 तरण्या बांड खमक्या पोरांची टोळी आप्पांनी तयार केली. गाव गुंडांमुळे होणारा जाच त्यांना सहन व्हायचा नाही. त्यांनी 12 खून केले असं म्हटलं जातं, पण पोलीस खाजगीत सांगतात की आप्पांनी त्यापेक्षाही जास्त खून केलेले आहेत.
आप्पांनी सत्य आणि न्यायाची कास कधी सोडलीच नाही. चुकीच्या मार्गानं जाणाऱ्या स्वतःच्या मुलाला सुद्धा त्यांनी ठार केलं. कुणाच्या भाजीच्या देठाला पण आप्पांनी हात लावला नाही. आप्पांना मानणारे त्यांच्यासह संपूर्ण टोळीला भाकरी पुरवायचे. पोलीस माग काढत आले की खबर द्यायचे. नंतरच्या काळात आप्पांच्या नावानं चोऱ्या माऱ्या लूटपाट व्हायला लागली. आप्पांनी चुकीच्या मार्गावर गेलेल्या स्वतःच्या टोळीतल्या पोरांनाही शासन केलं. आप्पांच्या कर्तबगारीचे पोवाडे गाऊ लागले. मंगला बनसोडेचा तमाशा असो की बाबासाहेब देशमुखांचा पोवाडा, त्यांनी आप्पांचं नाव महाराष्ट्रभर केलं. आप्पांना जनसामान्य तर मानायचेच, पण पोलीस दलातलेही बरेच लोक त्यांना मानायचे. पोलिसांच्या बंदुकीची काडतूस त्यांना पोच व्हायची. म्हणजे विचार करा आप्पांचं व्यक्तिमत्व काय होतं. आप्पा 25 वर्ष फरार राहिले. इतके खून करून सुद्धा आप्पांना फक्त रंगा शिंदेच्या खुनासाठी जन्मठेपेची शिक्षा झाली. शिक्षा भोगून आल्यानंतर आप्पा पूर्ण बदलून गेले. त्यांना अध्यात्माची गोडी लागली. तरुणांना वाईट मार्गाला जाण्यापासून परावृत्त करू लागले. 16 जानेवारी 2017ला वयाच्या 89व्या वर्षी आप्पांनी देह ठेवला. आजही आप्पांच्या आठवणींना अनेकांच्या डोळ्यात पाणी येतं.